श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. गुढीपाडव्याला आपल्याला एक गोष्ट करायची आहे. ती गोष्ट केल्यामुळं आपलं जे वर्ष असतं ते वर्ष अगदी व्यवस्थित नीट जातं अशी अगदी समज आहे पूर्वीपासून. आणि अगदी माझ्या आजी आणि आईपासून ही रीत मी आजही लग्न होऊन इतके वर्ष झाले तरीसुद्धा पाळते. आणि म्हणून म्हटलं तुमच्या सगळ्यांशी ही गोष्ट शेअर करावी. जितक्या चांगल्या काही रूढी परंपरा किंवा काही महत्त्वाचे उपाय सेवा आपण विशेष दिवशी करतो त्यात नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर असं म्हणतात की गुढीपाडवा आपला धार्मिक सगळ्यात महत्त्वाचा सण आहे. आपल्या चैत्र महिन्यात चैत्र प्रतिपदेला आपल्या नवीन वर्षाची सुरुवात, अर्थातच मराठी नवीन महिन्याची सुरुवात ही होत असते आणि आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण सण आहे. या वर्षापासून आपला मराठी वर्ष हे सुरू होत असतं. त्यानिमित्तानं आपण घरामध्ये भरपूर स्वच्छता, साफसफाई, सजावट, अनेक पद्धतीचे उपाय, अनेक सेवा देवांच्या, महालक्ष्मीसाठी वेगळी सेवा किंवा इतर देवांसाठी, आपल्या घरातल्या देवघरासाठी, देवांसाठी आपण भरपूर काही करतो. पण एक गोष्ट मात्र मी बरेच वर्ष झालं करते, तर ती काय, तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला मीठ आणायचं आहे. असं माझी आई म्हणते की मीठ आणलं की सगळं नीट होतं वर्षभर, म्हणून मीठ आपण आणायचे. तर मीठ कुठलं आणायचंय, कसलं आणायचंय, कधी आणायचंय, किती आणायचंय, ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणे माझं मी काम करते. जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ, जितकं काही मला ज्ञान आहे, पण कुठलीही चुकीची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही. जे काही पूर्वापार परंपरा चालत आलेल्या आहेत आणि ज्या रीतीभाती आपल्या आज्या पंजा किंवा आपली आई सगळं पाळते तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. येणाऱ्या पुढच्या पिढीलासुद्धा आपले काही महत्त्वपूर्ण सेवा ह्या कळायला पाहिजेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाडव्याच्या दिवशी घरामध्ये मीठ आणायचं आहे. तर मीठ कधी आणायचं आहे, आदल्या दिवशी आणायचं आहे का? तर नाही, पाडव्याच्या दिवशीच तुम्ही दिवसभरात कधीही मीठ आणायचं आहे. का आणायचं आहे, कसलं आणायचं आहे ते सुद्धा पुढं सांगते. तुम्ही म्हणाल मिठाचा काय संबंध, तर आपल्याला शक्यतो खडे मीठ आणायचे. खडे मीठ शुद्ध स्वरूपातलं पॅकेटमध्ये सील पॅक मिळतं, जे की तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता. रस्सा भाज्या ज्या करतात आमटीत, वरणात वगैरे वापरू शकता. मोकळ्या भाज्यांमध्ये, सुक्या भाज्यांमध्ये वापरू शकत नाही, त्यामुळे त्याचा आपल्याला उपयोगच होणार आहे, ते आपल्या घरामध्ये व्यर्थ राहणार नाही आहे. तर आपल्याला खडे मीठ आणायचं आहे. खडे मिठाचा अंदाज तुम्हाला 2-3 दिवस वापरलं तर नक्कीच येतो. सुरुवातीला थोडं मीठ वापरा, खडे मीठ का आणायचे? तर मीठ हे लक्ष्मी स्वरूप आहे आणि लक्ष्मीच्या माहेर घरातून आलेलं आहे अशी धारणा आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा समुद्र मंथन केलं गेलं होतं देवदानवांमध्ये, तेव्हा समुद्र मंथनातून पहिल्यांदा माता लक्ष्मी जेव्हा समुद्राच्या बाहेर निघाली तेव्हा माता लक्ष्मीच्या पाठोपाठ समुद्र मंथनातून मीठ निघालं, खडे मीठ मूळ स्वरूपातलं निघालं. त्याचं पावडर मीठ आता आपण आत्ताच्या युगामध्ये वापरतोय, पण जे मूळ मीठ असतं ते स्फटिक स्वरूपात खडे मीठ असतं आणि ते लक्ष्मीच्या पाठीमागे आलेलं आहे. म्हणजे ते लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. समुद्र म्हणजे लक्ष्मीचं माहेरघर आहे आणि लक्ष्मीच्या माहेरघरातून आलेली गोष्ट लक्ष्मीला प्रिय असते. जसं की बघा, आपल्या घरामध्ये आपल्या माहेरहून, आपल्या माहेरच्या गावाहून कोणी आलं आपल्या घरी तर आपल्या माहेरवाशिनीला किती आनंद होतो, सासूरवाशिनीला किती आनंद होतो आपल्या माहेरची लोकं आल्यामुळं. म्हणून लक्ष्मीला सुद्धा मीठ अत्यंत प्रिय आहे. जर का तुमच्या घरात असं वाटते की तुम्हाला लक्ष्मी यावी, म्हणजेच पैसा यावा, संपत्ती यावी, तुम्हाला कशाची कमी पडू नये, तर तुम्ही या शुभ दिवशी 1 किलो का होईना खडे मीठ आणायचं आहे. 1 किलोचं किंवा अर्धा किलोचं पॅकेट मिळतं. मी तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे हे मीठ तुम्ही जेवणामध्ये वापरू शकता, वास्तुशास्त्राचे काही उपाय करताय त्यामध्ये वापरू शकता. असं म्हणतात की खडे मीठ पाण्यात घालून फरशी पुसल्यामुळं घरातली जी नकारात्मक शक्ती असते ती दूर होते. त्यामुळे तुम्ही फरशी पुसायच्या पाण्यामध्ये सुद्धा खडे मीठ वापरू शकता, तर ते खडे मीठ वेस्ट होणार नाही. त्यामुळे तुम्ही 1 किलोचं पॅकेट आणलं तरी चालेल. तर पाडव्याच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला दिवसभरात कधी पण 1 किलो खडेमिठाचं पॅकेट आणायचं आहे. माता लक्ष्मीच्या माहेरची वस्तू, माहेर घराची वस्तू म्हणून तिला ती खूप प्रिय आहे. तिच्या पाठोपाठ माता लक्ष्मी ही ओढली जाते, आकर्षित होते असं माझी आई म्हणते. आणि आपल्या घरी लक्ष्मीचं वास्तव्य राहतं. मीठ किती शुभ आहे, कारण मिठाशिवाय आपलं जीवन हे अळणी आहे. बघा, एखाद्या पदार्थात मीठ नसेल तर ते अन्न बेचव लागतं. मिठाशिवाय आपल्या आयुष्याची, जेवणाची, खाण्यापिण्याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. मिठाशिवाय जीवन अपूर्ण आहे. त्यामुळं मीठ आपल्याला किती जीवनाउपयोगी आहे आपल्याला माहीत आहे. त्यामुळं अत्यंत घरामध्ये तुम्हाला ह्याचे लाभ बघायला मिळतील. गेली कित्येक वर्ष माझं लग्न झालं तसं तर मी इकडं माझ्या सासरी आज आणते, पण लहानपणापासून माझी आई गुढीपाडव्याला हे मीठ आणत होती. तुम्ही हा प्रयोग, हा उपाय दिवाळीच्या पाडव्याला सुद्धा करू शकता. पण ह्याचं सगळं जे खरं महत्त्व आहे ते गुढीपाडव्याला आहे. 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त म्हणून गुढीपाडवा आपण जाणतो. गुढीपाडवा इतका शुभ आहे की कुठल्याही नवीन कार्याची सुरुवात करताना, कुठल्याही नवीन गोष्टीचा शुभारंभ करताना तुम्हाला या दिवशी मुहूर्त बघायची गरज नाही. या दिवशी तुम्ही तुमचा नवीन व्यवसाय, नवीन उद्योग चालू करू शकता.
किंवा घर नवीन विकत घेऊ शकता. वाहन घेण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय शुभ आहे. या दिवशी दाराला तुम्ही आंब्याचं तोरण बांधलं तर ते सुद्धा अत्यंत शुभ आहे. तुम्ही या दिवशी जे जे म्हणजे गुढीपाडवाच नव्हे, जे जे आपले मराठी सण आहेत आणि महत्त्वपूर्ण दिवस आहेत त्या दिवशी तुम्ही उंबऱ्याला नक्की हळदीचे लेपन करा. संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेस दारामध्ये दिवा नक्की लावा. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येईल. या दिवशी खूप छान पद्धतीनं एकदम डीप क्लिनिंग करून देव्हारा वगैरे स्वच्छ करून देवांची पूजा करा. देव अगदी चकचकीत लखलखीत काढा. घरामध्ये अगदी प्रसन्न वाटलं पाहिजे. स्वच्छता तर आपल्याला गुढीपाडव्याच्या आधीच आपण करतो. गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा गुढीपाडव्यापर्यंत आपल्याला घरातून कुठल्या गोष्टी बाहेर काढायच्या आहेत हे सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये बरंच सांगितलं आहे. गुढी उभा करताना कोणत्या चुका करायच्या नाहीत ते सुद्धा मी अनेक व्हिडिओमध्ये माझ्या सांगितले. माझे रिसेंट अपलोड केलेले गुढीपाडव्याचे व्हिडिओ नक्की जाऊन पहा, तुम्हाला त्याचा उपयोगच होईल. तर आजचा व्हिडिओ इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.